सभासदांची विश्वासार्हता हीच दत्तनागरी पतसंस्थेची ओळख असून संचालक मंडळाने पारदर्शी कारभार करून सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात संस्थेच्या ठेवीत नऊ कोटी अठ्ठावन्न लाख रुपये वाढ झाली असून संस्थेला परत सोन्याचे दिवस येत आहेत, असा विश्वास श्री गुरुदत्त शुगरचे चेअरमन व कार्यकारी संचालक माधवराव घाटगे यांनी व्यक्त केला. श्री दत्त नागरी सहकारी पतसंस्थेची एकोणपन्नासावी वार्षिक सर्वसाधारण सभा कल्पवृक्ष गार्डन येथे पार पडली. त्याप्रसंगी श्री घाटगे बोलत होते. स्वागत व प्रास्ताविक संस्थेचे चेअरमन शिवाजीराव माने देशमुख यांनी केलं. जनरल मॅनेजर राजेंद्र चव्हाण यांनी विषयपत्रिकेचं वाचन केल्यानंतर सर्व सभासदांनी टाळ्यांच्या गजरात सर्व विषय एकमतानं मंजूर केले. यावेळी बोलताना श्री घाटगे म्हणाले, दरवर्षी संस्थेच्या प्रगतीचा आलेख उंचावत चाललाय. सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात ठेवी शहाऐंशी कोटी वीस लाखावरून पंच्याण्णव कोटी अठ्ठ्याहत्तर लाखवरती पोहोचल्यात. येणाऱ्या सहा महिन्यात संस्थांच्या ठेवींचा शंभर कोटी रुपयांचा टप्पा लवकरच पार पडेल, असा विश्वास श्री घाटगे यांनी व्यक्त केला. तसेच सभासद व शेतकरी यांना आर्थिकदृष्ट्या संपन्न करण्यासाठी दत्तनागरी मोलाचा वाटा उचलणार असल्याचा आशावाद यावेळी त्यांनी श्री घाटगे यांनी व्यक्त केला. West India Sugar Mill Association म्हणजेच विस्मा या संस्थेच्या राज्य पातळीवरील उत्कृष्ट उपपदार्थ निर्मितीचा पुरस्कार श्री गुरुदत्त शुगर्सला मिळाल्याबद्दल चेअरमन माधवराव घाटगे यांचा, तर विस्माच्या कार्यकारी मंडळावर संचालक म्हणून निवड झाल्याबद्दल एक्झिक्युटिव्ह डिरेक्टर राहुल घाटगे यांचा सत्कार संस्थेचे चेअरमन शिवाजीराव माने देशमुख व व्हाईस चेअरमन धोंडीराम खोत यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी सभेला गुरुदत्तचे एक्झिक्युटिव्ह डिरेक्टर राहुल घाटगे, गुरुदत्त शुगर्सचे संचालक धोंडीराम नागणे, शिवाजी सांगले, चिंचवाडचे माजी सरपंच विठ्ठल घाटगे, यशवंतराव गुरव, माजी जिल्हा परिषद सदस्य महादेव धनवडे, गुंडू दळवी, शिरोळ पंचायत समितीचे माजी सदस्य सदाशिव आंबी, शिरोळचे नगरसेवक श्रीवर्धन माने देशमुख, दादासो कोळी, शिरोळचे तंटामुक्त समितीचे माजी अध्यक्ष दिलीपराव माने, दत्तनागरी पतसंस्थेचे माजी व्हाईस चेअरमन अशोक जगताप, सर्व संचालक मंडळ, सभासद, कर्मचारी उपस्थित होते. आभार संचालक भास्कर कांबळे यांनी मानले. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.